shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सहा सप्टेंबर वार शुक्रवार आणि या दिवशी आलेले आहेत हरतालिका. हरतालिका व्रत हे सर्व महिलांसाठी खूप खास आहे. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरे होणारे हे व्रत प्रत्येक विवाहित स्त्री पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी पाळते आणि त्यांच्या विवाहिक जीवनात आनंदाची कामना करते. तसेच हे व्रत अविवाहित मुलीसुद्धा करतात. जेव्हा मुली हरतालिकेचं व्रत करतात तेव्हा या व्रताने त्यांना त्यांच्या मनासारखा जोडीदार मिळतो. तसेच ज्या विधवा स्त्रिया असतात तर ते सुद्धा हे व्रत करतात. विधवा स्त्रिया जेव्हा हे व्रत करतात तेव्हा त्यांच्यावरती भगवान शिव आणि माता पार्वती यांचा आशीर्वाद हा प्राप्त होऊन त्यांच्या जीवनातील सर्व दुःख कष्ट हे कमी होतात आणि मनोकामना पूर्ण होतात. म्हणून हे व्रत सर्व स्त्रिया ज्या आहेत तर त्या करत असतात. या दिवशी देवी पार्वती आणि शिव यांची पूजा केल्याने अखंड सौभाग्याचे आशीर्वाद प्राप्त होतात. उपवास करणाऱ्या महिलांना या दिवशी काही नियमांचे पालन करावे लागते तरच या व्रताचं फळ त्यांना प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. उद्या शुक्रवार हरतालिकेच्या व्रताच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण ही एक चूक अजिबात करू नका, नाहीतर तुम्हाला व्रताचं फळ हे मिळणार नाही. आणि नव्याण्णव टक्के स्त्रियांकडनं ह्या चुका होतात आणि म्हणूनच याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सर्वप्रथम मी तुम्हाला या हरतालिकेच्या दिवशी अशी काही कामं आहेत तर ती आपल्याला अवश्य करायची आहेत आणि यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे की अशा कोणत्या चुका आहेत त्या आपल्याला या दिवशी अजिबात करायच्या नाही. तर सर्वप्रथम बघा, आपल्याला अशी काही काम आहे तर ती अवश्य करायची आहेत. त्यामध्ये पहिलं काम म्हणजे तुम्हाला उद्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती उठूनच तुम्हाला हे स्नान करायचं आहे आणि ही जी पूजा आहे तर ही पूजासुद्धा सकाळी सकाळीच तुम्हाला करायची आहे. बऱ्याच वेळा होतं काय, आपण घरातली सकाळची सगळी कामं आवरून घेत असतो आणि यानंतर दुपारी बारा वाजता, सायंकाळी चार वाजता, पाच वाजता आपण ही पूजा मांडणी किंवा मंदिरामध्ये जाऊन पूजा करत असतो. परंतु हरतालिकेची पूजा जी असते तर ती सकाळी नऊच्या अगोदरच केली जाते आणि जास्तीत जास्त तुम्ही बाराच्या अगोदर ही पूजा करू शकता. उद्या जी हरतालिका आलेली आहे तर या हरतालिकेच्या पूजेचा शुभ मुहूर्त जो आहे तर तो मुहूर्त सकाळी सहा वाजल्यापासून ते साडेआठ वाजेपर्यंत आहे. तुम्हाला शक्य झालं तर या वेळेमध्येच तुम्ही ही पूजा करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. ही पूजा कशी करायची पहा, तर याचा एक सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी टाकलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ जाऊन नक्कीच पाहू शकता. तर याच पद्धतीने आपल्याला हरतालिकेची पूजा जी आहे तर ती करायची आहे. आपण जेव्हा हरतालिकेची पूजा करणार आहे तेव्हा सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा करायची आहे आणि यानंतरच हरतालिकेच्या पूजेला सुरुवात करायची आहे. मानले जाते की असं केल्याने तुमची पूजा कोणत्याही अडथळ्यांशिवाय पूर्ण होते आणि व्रत देखील पूर्ण होते. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे तुम्हाला उद्या hartalika व्रत करणाऱ्या महिलांनी या दिवशी व्रताची कथा ही ऐकलीच पाहिजे, त्याशिवाय आपले व्रत हे पूर्ण होत नाही. जर आपण दिवसभर व्रत करून पूजा केली आणि या व्रताची कथा ऐकली नाही तर ते व्रत पूर्णपणे अपूर्ण मानले जाते. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे आपण जेव्हा आपल्या घरामध्ये हरतालिकेची पूजा करणार आहे तर त्या पूजेच्या ठिकाणी तुम्हाला दिवसभर एक अखंड दिवा लावायचा आहे. हा दिवा कमीत कमी चोवीस तास चालू राहील अशा पद्धतीने आपल्याला पूजेच्या ठिकाणी एक दिवा हा नक्की लावायचा आहे. चुकून दिवा विझला, घरात लहान मुलं असतात तेव्हा दिवा विझला तर कुठलीही शंका कुशंका मनामध्ये न आणता पुन्हा दिवा हा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तसेच या दिवशी महिलांनी एकत्र बसून देवीच्या भजनाचा जप करावा. असं केल्याने संपूर्ण वातावरण भक्तिमय बनते आणि त्याचवेळी एखाद्याला देवाचे आशीर्वाद हे मिळत असतात. म्हणून या दिवशी तुम्हाला जितकं शक्य होईल तितकं तुम्हाला नामस्मरण, जप, तप करायचं आहे. तर ह्या काही महत्त्वाच्या गोष्टी होत्या तर त्या आपल्याला उद्या आवर्जून पाळायच्या आहेत. यानंतरनं या दिवशी आपल्याला काही चुका आहेत तर त्या करायच्या नाहीत. यामध्ये पहिली चूक म्हणजे या दिवशी महिलांनी चुकूनही काळे कपडे घालू नये. पूजेमध्ये काळे कपडे घालणे चांगले मानले जात नाही. जरी काळा रंग हा नकारात्मकता दूर करण्याचा रंग असला तरीही पूजेमध्ये तो पूर्णपणे वर्ज्य मानला जातो. कुठल्याही शुभ कार्यात किंवा पूजेमध्ये काळ्या रंगाचे कपडे हे परिधान केले जात नाही आणि त्यातले त्यात महादेवाच्या व्रतामध्ये काळ्या कपड्यांचं परिधान हे केलं जात नाही. म्हणून या दिवशी तुम्हाला व्रत करत असेल तरीही काळ्या कपड्यांचं परिधान करायचं नाही आणि जरी तुम्ही व्रत करत नसेल तरीसुद्धा तुम्हाला या दिवशी काळ्या कपड्यांचं परिधान हे अजिबात करायचं नाही. यानंतरनं पुढची चूक म्हणजे उपवास करणाऱ्या महिलांनी या दिवशी झोपू नये. स्त्रियांनी झोपण्याऐवजी भजन कीर्तनावर लक्ष केंद्रित केले पाहिजे.
तर पहा, उपवास म्हटल्यानंतरनं दुपारच्या वेळी स्त्रिया आराम करतात, परंतु या दिवशी तुम्हाला आराम न करता जास्तीत जास्त नामस्मरण करायचं आहे. दुपारच्या वेळेमध्ये तुम्हाला झोपायचं नाही, तर हा एक नियमसुद्धा तुम्हाला आवर्जून या दिवशी पाळायचा आहे. त्याचबरोबर हे हरतालिकेचं व्रत जे असतं तर ते थोडंसं कठीण व्रत मानलं जातं. या व्रतामध्ये काही पदार्थ जे आहेत तर ते खाणे पूर्णपणे वर्ज्य मानले जाते. यामध्ये वरई जी आहे तर ती या उपवासामध्ये खाल्ली जात नाही. भगवान महादेवांच्या व्रतामध्ये वरई ही चालत नाही. मग ते व्रत शिवरात्री असली किंवा सोमवारचं व्रत असलं किंवा श्रावण सोमवार असले तर कोणत्याही व्रतामध्ये वरई जी आहे तर ती खाल्ली जात नाही. आणि उद्या hartalika व्रत आहे तर हे व्रतसुद्धा माता पार्वती आणि भगवान शिव यांना समर्पित असल्यामुळे या दिवशी आपल्याला वरईचं सेवन करायचं नाही. त्याचबरोबर या दिवशी आपण फलाहार घेत असतो आणि दूधसुद्धा पित असतो, परंतु हरतालिकेच्या व्रतामध्ये दूध पिलं जात नाही किंवा दुधापासून जेव्हा आपण चहा बनवतो तर तो चहासुद्धा या दिवशी पिला जात नाही किंवा दुधापासून बनवलेले पदार्थसुद्धा या दिवशी सेवन केले जात नाही. म्हणून तुम्हाला हा एक नियमसुद्धा आवर्जून या दिवशी पाळायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करतात, म्हणून या दिवशी नवऱ्याशी कोणत्याही गोष्टीवरून खोटं बोलू नका किंवा त्यांच्याशी वाद घालू नका. असं केल्याने सुद्धा आपल्याला व्रताचं फळ हे मिळत नाही. त्याचबरोबर या दिवशी निसर्गाला कोणत्याही प्रकारची हानी आपल्याकडनं होणार नाही याची विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे. त्याचबरोबर आपण ज्या जागेवरती पूजा करणार आहे तर ती जागासुद्धा स्वच्छ असावी, स्वच्छ पुसून घ्यायची आहेत आणि यानंतरच तिथे आपल्याला पूजा करायची आहे. त्याचबरोबर जेव्हा आपण पूजेला बसणार आहे तर पूजेला बसण्याच्या अगोदर आपल्याला पूजेसाठी जे काही साहित्य लागेल ते सर्व साहित्य तुम्हाला शेजारी जवळ घेऊन बसायचं आहे. म्हणजे पूजा करताना तुम्हाला उठण्याची गरज पडणार नाही. कोणतीही पूजा करत असताना मध्ये उठायचं नसतं, म्हणून तुम्हाला सर्व साहित्य हे जवळ घेऊन बसायचं आहे. आणि ही पूजा करताना आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसूनच तुम्हाला ही पूजा करायची आहे, तर नाहीतर ही पूजा धरणी मातेला समर्पित होत असते. त्याचबरोबर जेव्हा आपण विड्याची पाने ही ठेवणार आहे पूजेमध्ये तेव्हा त्या विड्याच्या पानाची देठ जी असतात तर ती देवीकडे करून आपल्या देवीसमोर ठेवायची आहेत आणि त्यावरती आपल्याला एक खारीक, सुपारी, बदाम, हळकुंड जे आहे तर ते ठेवायचं आहे. यानंतर ना आपण ही पूजा मांडणी दुसऱ्या दिवशी म्हणजे श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी आपण उचलत असतो, म्हणजे उत्तर पूजा करत असतो. आणि उत्तर पूजा करताना जी काही पत्री, फुले किंवा वाळू असेल तर हे सगळं साहित्य जे आहे तर ते आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे. चुकूनही डस्टबिनमध्ये किंवा कचऱ्याच्या डब्यामध्ये तुम्हाला टाकायचं नाही, याची सुद्धा एक विशेष काळजी आपल्याला या दिवशी घ्यायची आहे. हे व्रत अत्यंत प्रभावी असून शुभकारक, सौभाग्य रक्षण आणि सौभाग्य संवर्धन करणारे आहे. यश, आनंद, कीर्ती, सुख, ऐश्वर वैभव प्राप्त करून देणारे हे एक महान सौभाग्य व्रत आहे आणि या व्रताचे नियम आपण आवर्जून पाळलेच पाहिजे, कारण प्राचीन काळापासून महिला हे व्रत करत आलेल्या आहेत. पतीचे प्रेम कायम राहावे, पती आरोग्यवान राहून त्याचे आयुष्य वाढावे म्हणून पतिव्रता स्त्रिया हे व्रत मोठ्या निष्ठेने आणि भक्तिभावाने करतात. म्हणून याचे नियमसुद्धा अगदी भक्तिभावाने आपल्याला पाळायचे आहेत. जरी पूजेमध्ये एखादी वस्तू कमी असेल तरीही तुम्हाला अगदी मनोभावे भक्तिभावे ही पूजा करायची आहे. शेवटी मनाची भक्ती ही खूप मोठी असते, म्हणून तुम्हाला पूजेमध्ये एखादं साहित्य नसेल तर काही हरकत नाही, फक्त मनोभावे तुम्ही ही पूजा करा, तरीही तुम्हाला माता पार्वती आणि महादेव हे प्रसन्न होतील आणि या व्रताचं फळ देखील तुम्हाला प्राप्त होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.